नमस्कार, मी गंधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या विटंबनाचा अकोला नागरिकांनी जिल्हा अधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढला. मायभूमी न्यूजसाठी रामचंद्र नावकार, बाळापूर, अकोला.
संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना, तर ज्या आरोपीला, ज्या आरोपीने ही घटना घडवली त्याला शोध घेऊन त्याला अटक करण्यात गेली पाहिजे. या मागणीसाठी हे निवेदन आमचं असणार आहे. आणि गृहमंत्रीला सुद्धा ईमेलच्या माध्यमातून मी पाठवलं मेलवर. संविधानाची विटंबना म्हणजे देशाची विटंबना आहे संविधान. आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती, ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे. संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे. त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्याचा निषेध केला आहे. आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाचा संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली, त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं, अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा 8 दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोला जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि या घटनेचा आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो. अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे. अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो. जय संविधान, जय भारत.